अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती, परंतु असता शुद्ध चिंती तेची भक्ती श्रेष्ठ पै. या वाक्याचा किती सुंदर अर्थ आहे. जो शुद्ध मनाने चिंतन करतो, स्वामी मी ना ज्ञानी ना साध्वी ना मोठी भक्त, मी तर मंदमती, चुकांनी भरलेली एक सामान्य जीव, पण माझं मन शुद्ध आहे, माझं चिंतन तुमचं आहे, अशी माझी छोटीशी सेवा तुम्ही स्वीकाराल का स्वामी? स्वामी समर्थ. आज मी तुमच्या चरणी उभी आहे. माझ्या हातात ना फुलांचा मोठा हार आहे, ना सोन्याची थाळी, ना शेकडो मंत्राचा गजर. माझ्याकडे आहे फक्त एक थरथरणारं मन, डोळ्यात साचलेलं काही अश्रू आणि हृदयात भरलेलं तुमच्यावरचं निखळ प्रेम. स्वामी, मी मंदमती आहे. मला शास्त्र कळत नाहीत, वेद कळत नाहीत, कठीण मंत्र पाठ नाहीत, पण मला एवढंच कळतं की जेव्हा जीवनात अंधार दाटतो तेव्हा तुमचं नाव प्रकाश बनून उभं राहतं. स्वामी, लोक म्हणतात सेवा मोठी असावी, मोठे यज्ञ, मोठी पूजा, मोठे दानधर्म, मोठे व्रत, पण माझ्यासारख्या साध्या जीवाची सेवा काय असू शकते? मी सकाळी उठते, घर आवरते, देवघरात दिवा लावते, तुमच्या फोटोसमोर नमते आणि फक्त एवढंच म्हणते, स्वामी आजचा दिवस तुमच्यावर सोपवते. ही सेवा आहे का स्वामी? मी जेवण बनवते तेव्हा पहिला घास मनातून तुम्हाला अर्पण करते. मी कामाला जाते तेव्हा तुमचं नाव घेऊन पाऊल टाकते. माझ्यावर संकट येतं तेव्हा तुमचं नाव घेऊन धीर धरते. लोक दुखावतात, शब्द टोचतात, मन तुटतं, तरी मी तुमच्याकडे धाव घेते, कारण मला माहीत आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही तुमची वाणी खोटी असूच शकत नाही. स्वामी, माझ्या मनात कधी राग येतो, मत्सर येतो, कधी कधी श्रद्धा डळमळते, कधी मीच माझ्या चुकांनी लाजते, पण त्या प्रत्येक क्षणी तुमचं नाव माझ्या ओठांवर येतं. मी पुन्हा तुमच्याकडे वळते. तुमची मला कधी दूर लोटत नाही, तुम्ही मला कधीच दूर लोटत नाही. म्हणून आज विचारते, अशी चुकांनी भरलेली माझी सेवा तुम्ही स्वीकाराल का? मी मोठी साध्वी नाही, मी उपवास करणारी महान तपस्विनी नाही, मी दिवसातून शेकडो वेळा जप करणारी योगिनी नाही, मी फक्त तुमची लेकरू आहे. लेकरू चालायला शिकताना पडतं, चुकतं, रडतं, पण आई त्याला उचलून घेते. स्वामी, तुम्ही माझी तीच आई आहात. स्वामी, माझी सेवा कदाचित साधी आहे. कुणाशी प्रेमानं बोलणं, कुणाला मदत करणं, कुणाच्या डोळ्यातलं पाणी पुसणं, चुकीच्या वाटेवर न जाण्याचा प्रयत्न करणं, प्रामाणिकपणे कष्ट करणं. जर प्रत्येक चांगल्या कृतीत तुमचं स्मरण असेल तर तीच खरी सेवा नाही का स्वामी?
स्वामी, मला मोठेपणा नको, मला नाव नको, मला प्रसिद्धी नको, मला फक्त तुमची कृपा हवी. माझं मन शुद्ध ठेवा, माझ्या विचारात स्वच्छता ठेवा, माझ्या वाणीत गोडवा ठेवा, माझ्या कृतीत प्रामाणिकपणा ठेवा. मला अशी बुद्धी द्या की मी कुणाचं वाईट करू नये. अशी शक्ती द्या की संकटातही तुमचं नाव सोडू नये. अशी श्रद्धा द्या की परिस्थिती काहीही असो, माझं चिंतन तुमच्यातच राहो. स्वामी सेवा म्हणजे काय? फक्त देवळात जाऊन नारळ फोडणं का, की मनातला अहंकार फोडणं? सेवा म्हणजे फक्त मोठं दान देणं का, की कुणाच्या वेदनेत सहभागी होणं? सेवा म्हणजे फक्त मोठ्या आवाजात आरती करणं का, की शांतपणे कुणासाठी प्रार्थना करणं? जर माझं मन शुद्ध असेल, माझं चिंतन तुमच्यावर असेल, माझ्या प्रत्येक श्वासात श्री स्वामी समर्थ हे नाव असेल, तर तीच माझी श्रेष्ठ सेवा आहे. स्वामी, माझ्या जीवनात कधी कधी वादळ येतात, नाती तुटतात, अपेक्षा मोडतात, मन खचतं, पण त्या क्षणीही माझ्या आतून एक आवाज येतो, स्वामी आहेत. आणि मी पुन्हा उभी राहते. तुमचं नाव म्हणजे माझा आधार, तुमचं स्मरण म्हणजे माझी शक्ती, तुमची कृपा म्हणजे माझं रक्षण. माझ्या घरात मोठी सजावट नसेल, पण तुमच्यासाठी एक दिवा रोज लावला जातो. माझ्या हातून मोठं दान नसेल, पण कुणाला शक्य तितकी मदत केली जाते. माझ्याकडे मोठे ग्रंथ नसतील, पण तुमचं नाव मनात कोरलेलं आहे. स्वामी, माझं आयुष्य साधं आहे. रोजचे संघर्ष आहेत, जबाबदाऱ्या आहेत, कधी थकवा येतो, कधी मन गोंधळते, पण दिवस संपताना मी पुन्हा तुमच्याशी बोलते. आज चुकलं असेल तर माफ करा, उद्या चांगलं करायला ताकद द्या. हीच माझी प्रार्थना, हीच माझी सेवा. जर सेवा शुद्ध चिंतनात असेल तर माझं चिंतन तुमचं आहे. जर सेवा प्रेमात असेल तर माझं प्रेम तुमच्यावर आहे. जर सेवा समर्पणात असेल तर मी पूर्णपणे तुमच्या चरणी आहे. स्वामी, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमचं नाव सोबत राहू दे. माझं मन कधीही तुमच्यापासून दूर जाऊ नये. माझं जीवन तुमच्या कृपेने उजळत राहू दे. मी मंदमती आहे, पण तुमची आहे. मी अपूर्ण आहे, पण तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. मी लहान आहे, पण तुमचं नाव मोठं आहे. आणि म्हणून स्वामी, माझी छोटीशी निरागस शुद्ध चिंतनातली सेवा तुम्ही नक्कीच स्वीकाराल. आज मी तुमच्यासमोर उभी आहे, हात जोडून, डोळ्यात अश्रू घेऊन. माझ्या मनात एकच प्रश्न आहे, स्वामी, तुमची सेवा मी कशी करू? मी मंदमती आहे स्वामी, मला वेद कळत नाहीत, मला मंत्र पाठ नाहीत, शास्त्र कळत नाही. माझ्या घरी मोठी पूजा नाही, मोठे यज्ञ नाहीत, सोन्याचे हार नाहीत, मोठी आरती नाही, पण माझ्या हृदयात तुमचं नाव आहे. स्वामी, लोक म्हणतात सेवा म्हणजे मोठे कार्य, दानधर्म, मोठी पूजा, मोठे संकल्प, पण माझ्यासारख्या साध्या भक्तीची सेवा काय?
मी रोज सकाळी उठते, तुमच्या फोटोसमोर दिवा लावते, एक अगरबत्ती लावते आणि फक्त एवढं म्हणते, स्वामी आजचा दिवस तुमच्यावर सोपवते. ही सेवा आहे का स्वामी? जेव्हा कुणाशी प्रेमाने बोलते, कुणाला मदत करते, कुणाला वाईट शब्द बोलत नाही, ही सेवा आहे का स्वामी? जेव्हा मी रडते तेव्हा तुमचं नाव घेत राहते, ही सेवा आहे का स्वामी? स्वामी तुम्ही तर अंतर्ज्ञानी आहात, तुम्हाला मनातलं सगळं कळतं. माझ्या मनात वाईट विचार येतात, राग येतात, मत्सर येतो, पण तरी मी तुमच्याकडे धाव घेते. शेवटी स्वामी समर्थ माझ्या जीवनाचा शेवटचा श्वासही श्री स्वामी समर्थ या नावाने जावो. माझं मन शुद्ध चिंतनात राहो, माझं आयुष्य तुमच्या चरणी समर्पित हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कदाचित प्रत्येक सेवेकरीला आवडली असेल तर म्हणत नाही की लाईक करा. तुमची खरंच स्वामींची श्रद्धा खरी असेल तर तो स्वामी भक्त एक लाईक करायला विसरणार नाही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा सर्वांचा खूप चांगला जावो. श्री स्वामी समर्थ.